नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे ते अळीव लाडू. अळीव लाडू करण्यासाठी हे अळीव घेतलेले आहेत, मोठी वाटी अळीव घेतले आहेत, 3 नारळ मी खरवडून घेतले आहेत, त्याचं हे पाणी आहे. या पाण्यामध्ये आपल्याला अळीव भिजवायचं आहे. प्रथम अळीव आपण भाजायचं आहे, ते थंड करायचं आणि मग या पाण्यात भिजवायचं. हे पहा, इथे चाळणी ठेवलेली आहे, या चाळणीत मी ते चाळून घेतलेले आहेत आणि ताटामध्ये निवडले पण आहेत, कारण ह्याच्यात छोटा खडा असू शकतो, एकदम बारीक बारीक रेव असते, त्यामुळे हे निवडायचे चांगल्या पद्धतीने. आता आपण भाजूया अळीव. हे पहा, कढई तापायला ठेवली आहे. आपण अळीव ह्याच्यात ओतून घेऊया. अशा पद्धतीने आता अळीव भाजून घेऊया. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि इथेच उभं राहून हे अळीव असे हलवत राहायचं आहे आणि मग हे थंड झाल्यावर पाण्यात भिजवूया. हे पहा, आपले अळीव आता भाजून झालेले आहे, त्याचा चटचट आवाज येतो. चांगल्या पद्धतीने भाजायचे म्हणजे लाडू आपला खमंग लागतो. आता गॅस बंद करत आहे आणि ताटलीत हे पसरून घेत आहे, म्हणजे ते लवकर गार होईल. हे पहा, या ताटामध्ये आपण अळीव पसरून ठेवलं आहे, ते आता आपण भिजवून घेऊया. या पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचं आहे 20 ते 25 मिनिटं आणि मग बनवूया लाडू. नारळाच्या पाण्यातच भिजवायचं असतं. आपण सर्व अळीव ह्याच्यात घालून घेऊया. हे पहा, आपण एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये हे आता आपण अळीव घालून घेऊया. हे भिजलेलं अळीव आहे. हे पहा, वाटीभर घेतलं होतं मी, ह्याच वाटीभर घेतलं होतं आणि हे भिजून तयार झालेलं आहे. हे पाण्यामध्ये खूप फुलतं, त्या साध्या पाण्यात भिजवलं तरी चालतं, पण पाणी थोडं कोमट करून घ्या. आता याच्यामध्ये आपण घालत आहोत हा नारळ, तीच वाटी आहे, प्रमाण सगळं एकच घेतलेलं आहे, एका वाटीचं. ही पहा, तीच वाटी आहे. आता ह्याच वाटीने आपण गूळ पण घालून घ्यायचा आहे. गूळ तुमच्या पसंतीने घालायचा आहे. तुम्हाला जर गोड हवे असतील तर ह्याच्यात थोडंसं गुळाचं प्रमाण वाढवायला लागेल.
आता गूळ घालून झाल्यानंतर आपण काजू बदाम पिस्त्याची पावडर केली आहे ती घालून घेऊया. ती छोटी 1 वाटी आहे, जास्त नाही घातलेलं, थोडंच घातलं आहे ते, आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल नाही घातलं तरीही चालून जाईल. याच्यात 2 चमचे मी साजूक तूप घालणार आहे, पण हे आधी आपण मिक्स करून घेऊया आणि मग थोड्या वेळाने एक 5-10 मिनटं असंच ठेवूया आणि गॅसवर ठेवल्यावर त्याच्यात थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि मग हे परतायचं आहे. आता हे असंच 5-10 मिनटं ठेवून देऊया. आता माप असं तुम्हाला सांगितलं आहे, सगळं वाटीचं प्रमाण दिलं आहे, एकच वाटी ठेवले आहे सगळ्याला. फक्त गूळ तुम्हाला जर गोड अगदी हवे असतील तर गुळाचं प्रमाण 1.25 ते 1.5 वाटी करायचं. असे बनणार आपले अळीव लाडू. आता थंडीमध्ये हे फार पौष्टिक लाडू आहेत, हे खावे. थंडीमध्येच आपण हे लाडू खातो आणि अळीव लाडू आपण एरवी खातच नाही, थंडीमध्ये खातो किंवा बाळंतीण जे असेल तिला दिले जातात. हे पहा, आपण गॅसवर आता कढई ठेवून घेतलेली आहे. आता हे परतून घ्यायचं आहे, फक्त परतायचं आहे. ह्याच्यात मी थोडंसं तूप घालताना तुम्हाला दाखवत आहे. तूप हे बघा, साजूक तूप आहे घरातलं, तेच मी एक साधारण अंदाजे 2 चमचे घालून घेतलं आहे. तूप नाही घातलं तरी चालेल, या लाडवाला तूप लागतंच असं नाही. हे असं जेव्हा आपण एकत्र करतो ते 5 मिनटं ठेवून झाल्यावर आपण असं डायरेक्ट कढई गॅसवर ठेवायची आणि ढवळत राहायचं. नारळाला तेल असतंच, त्यामुळे त्याच्यामध्ये लाडू होऊन जातात. आता इथेच उभं राहून हे असं ढवळून घेऊया. हा गूळ सगळा वितळेल, ते सर्व मिश्रण एकजीव होईल आणि मग बनवायचे लाडू. हे पहा, आपला गूळ आता वितळायला लागला आहे, गुळाचा पाक होऊ लागला आहे. नारळ, अळीव आणि गूळ असं सर्व हे एकत्र छान परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे. अजून एक 5 मिनटं ह्याला लागतील, मग हे मिश्रण असं गोळा होईल. हे पहा, या मिश्रणात आपण वेलची पावडर आणि ही जायफळ पावडर असं घालून घ्यायचं आहे. वेलची पावडर, जायफळ पावडर तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. जायफळ किसून घालायचं आहे. जायफळाची पावडर म्हणजे जायफळ किसायचं आहे. आणि वेलची पावडर छोटा 1 चमचा, जायफळ पावडर पण छोटा 1 चमचा. आता हे जवळजवळ होत आलेलं आहे, तरी पण आपण हे 5-10 मिनटं अजून ठेवायचं आहे गॅसवर, कारण जायफळ पावडर करताना काय मी गॅस लहान केला होता. आता परत मी गॅस मीडियम करत आहे. जायफळ किसून घेतला आहे.
गूळ आहे म्हणून जायफळ पावडर अगदी थोडी थोडी घालायची आहे. हे पहा, आता होत आलेलं आहे हे. अजून एक 5 मिनिटांमध्ये हे तयार होईल. आणि हे पूर्ण थंड करायचं नाही आहे, कोमट असतानाच ह्याचे लाडू वळायचे. आता मी गुळाचं प्रमाण तुम्हाला थोडं तसं कमी दाखवलं आहे. तुम्हाला अगदी गोडमिठ्ठं हवे असतील तर 1.5 वाटी गूळ करा आणि वाटीच्या प्रमाणातच लाडू करा. जरी भरपूर करायचे असले ना तरी वाटीच्या प्रमाणानेच लाडू करायचे. किंवा तुम्हाला जर अंदाज असेल तुमच्या डोळ्याला तर बेस्ट वे अंदाजाने तर स्वयंपाक आपला छानच होतो. हे पहा, आपलं मिश्रण आता झालेलं आहे, पूर्ण गोळा त्याचा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता तुम्हाला एक इथे टीप द्यायची, ती म्हणजे अशी की हे जे परतणं आहे दाखवलेलं, हे जे परतायचं आहे मिश्रण त्याच्यात आळस नका करू. जरा पेशन्सचं काम आहे, पण हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हे जर तुम्ही चांगलं परतलं नाही तर तुमचा लाडू चवीला चांगला लागणार नाही आणि बाहेर टिकणारही नाही. तसेच हे लाडू 4 दिवसापेक्षा बाहेर तर टिकतच नाही, फ्रीजमध्ये ठेवायला लागतात, कारण ह्याला बुरा येतो, कारण ह्याच्यात आपण ओला नारळ वापरलेला आहे. आता आपण बनवूया ह्याचे लाडू. जरा हे कोमट होऊ दे, मग आपले लाडू होतील तयार. हे पहा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे थंड झालं आहे, एकदम थंड नाही एकदम गार नाही, थोडेसे कोमट कोमटच आपल्याला लाडू वळायचे आहेत. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. हात स्वच्छ धुवायचा आहे, हाताला काही लावायचं नाही आहे, तेल नाही तूप नाही. आपण हा लाडू असाच वळून घ्यायचा आहे, वळला जातो, थोडासा मऊसर होतो हा. हे पहा, अशा पद्धतीने आपण आता ह्याचे लाडू वळून घेऊया. अगदी मोठे पण नाही करायचे, अगदी छोटे पण नाही करायचे. अळीव आपण पाण्यात भिजत घालतो आणि ओला नारळ आहे, त्यामुळे हे लाडू 4 दिवस बाहेर राहणार आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवले तर राहतात, पण बाहेर ठेवू नका, याला लगेच बुरा लागतो. हे जे आपल्याला आता हा प्लेन लाडू असा दिसतो, ह्याच्यावर पांढरे पांढरे धागे दिसायला लागतात, म्हणजे ह्या लाडवाला बुरशी आली असं समजायचं. या पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते.
कुठलंही काम करताना पहिल्यांदा हात एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे, हे मात्र कायम ध्यानात ठेवा. अशा पद्धतीने लाडू बनलेले आहेत. त्यामुळे कुठलंही काम करताना हात स्वच्छ धुवा. हे पहा, मी एकाच हाताने लाडू वळणार आहे, दुसरा हात अजिबात लावणार नाहीये. दुसरा हात लाडू वळायला कधीच लागत नाही. एका हाताने सर्व लाडू येतात, बेसनाचे येतात, रव्याचे येतात, अळीवाचे येतात, डिंकाचे येतात, दुसरा हात गरज पडत नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपला लाडू झालेला आहे. हा लाडू रूम टेम्परेचरला फक्त 4 दिवस बाहेर राहील, नंतर हा आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते. आपले किती लाडू होतात ते बघूया. 1 वाटीचं प्रमाण दिलेलं आहे तुम्हाला आणि अगदी प्रमाणबद्ध नाही झाले, थोडंसं इकडे तिकडे तुमचा गूळ झाला, नारळ झाला तरी पण चालून जाईल. हे पहा, आपले अळीवाचे लाडू आता अशा रीतीने तयार झालेले आहेत. हे छोटे वळले आहेत म्हणून 30 झाले आहेत. हे जर तुम्ही मोठे लाडू वळले तर कमी होतील. हे छोटे असल्यामुळे 30 झाले आहेत. एका मोठ्या वाटीचं प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. अशा पद्धतीने लाडू अवश्य घरी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, ही तुम्हाला अश्विनीची विनंती आहे. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.